नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागांतर्गत सरळ सेवा भरती 2025 ज्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेले आहे त्या संदर्भात महत्त्वाचं नवीन अपडेट आलेलं आहे. काय अपडेट आहे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भूमी अभिलेख विभागामध्ये गट क पदसमूह 4 म्हणजे भूकर मापकच्या जागा निघालेल्या होत्या. त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरण्याची दिनांक दिलेली होती, त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. आता याची एक्झाम जी आहे ती एक्झामची डेट आलेली आहे. एक्झामची डेट जी आहे ती 13/11 ते 14/11 म्हणजे 13 तारखेला आणि 14 नोव्हेंबरला तुमचा पेपर असणार आहे. यासाठी तुमचे हॉल तिकीट जे आहे ते तुम्ही तुमचा ईमेल चेक करा. तुम्हाला ईमेल आलेला असेल तर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. जर ईमेल आलेला नसेल तर 1-2 दिवस वेट करा, त्यानंतर तुम्हाला ईमेल देण्यात येईल. अंदाजे 8 ते 10 दिवस आधी तुम्हाला ईमेल येतो आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येतं. जर आता आपण पाहिलं तर वेगवेगळ्या विभागानुसार ही जी भरतीची सत्र आहे ते इथं दिलेलं आहे. आपण इथं पाहिलं तर पुणे विभाग आणि अमरावती विभाग यासाठी रिपोर्टिंगचा टाईम जो आहे तो 8 वाजता आहे. दिनांक 13/11 आपण हे टाइम टेबल पाहत आहोत. त्यानंतर नाशिक आणि नागपूर विभागाचा जो पेपर असेल तो दुपारी 12 वाजता असेल, सत्र 2 मध्ये असेल. आणि 14 तारखेला सुद्धा अशाच प्रकारे मुंबई आणि कोकण विभाग जो आहे त्याचा सकाळी 8 वाजता तुमचा रिपोर्टिंग टाईम आहे. आणि सत्र 2 यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागाचा एक्झाम होणार आहे, ती दुपारी 12 वाजता होणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर विचारू शकता. त्याचबरोबर अधिकृत जी वेबसाईट दिलेली आहे इथे तुम्हाला परीक्षेचं वेळापत्रक आणि त्याबरोबर प्रवेश पत्र जे आहे त्याची लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे असं इथं लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आयोगाची वेबसाईट पाहायची आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे ज्यावेळेस हॉल तिकीट तुमचं येईल कसं डाउनलोड करायचं मी तुम्हाला सांगेल.